महाराष्ट्रासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. फ्रान्समध्ये संशोधन करताना शिवाजी महाराजांची एक प्रकाशित बखर हाती सापडली आहे. पुण्याच्या गुरुप्रसाद कानिटकर आणि मनोज दानी यांच्या संशोधन करताना ही बखर हाती सापडली. आत्ताची आनंदाची बातमी शिवप्रेमीसाठी आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्स इतिहास संशोधनासाठी लागण्याची काही कागदपत्रे चाळत असताना प्रकाशित अशी बखर हाती सापडली आहेत. मोडी लिपीतल्या हस्तलिखित स्वरूपामध्ये असलेली ही बखर 1740मध्ये लिहिली आहे. शिवाजी महाराजांची कारकीर्द तसेच संभाजी महाराजांच्या प्रारंभतेचा इतिहास यामध्ये लिहिलेला आहे. ही बातमी आम्ही 24 माझाच्या माध्यमातून दाखवतोय. शिवप्रेमी आणि इतिहासांच्या सुद्धा अतिशय आनंदाची बातमी आहे. तर पाहूया या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
तर त्यांनी जी केलेली बखर आहे ती साधारणपणे 91 कलमी किंवा 96 कलमी बखर अशा नावाने ती प्रसिद्ध आहे ऑलरेडी. तर त्या बखरीची ही बखर ही पूर्वसुरी आहे असं म्हणता येईल. हा त्यातला पहिला भाग. दुसरा महत्त्वाचा त्यातला भाग असा आहे की अनेक बखरींमध्ये किंवा कुठल्याही रादर बखरीमध्ये नसलेला महत्त्वाचे एक दोन तीन गोष्टी याच्यामध्ये आहेत, त्या थोडक्यात आपल्याला सांगतो. त्या सगळ्यात महत्त्वाच्या अशा आहेत की छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई साहेब यांच्यामधला एक अत्यंत इंटरेस्टिंग असा संवाद त्याच्यामध्ये आहे, जो आतापर्यंत कोणत्याही ऐतिहासिक दस्तावेजामध्ये आपल्याला मिळालेला नाही. पहिलं. दुसरं, छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेला रायगडावरती आले, म्हणजे महाराजांच्या थोरल्या महाराजांच्या निधनानंतर ते जेव्हा रायगडावर आले तेव्हा रायगडावरती काय काय सामान होतं त्याची यादी, म्हणजे पूर्ण स्टॉकची लिस्ट आहे आणि फक्त मटेरियलची यादी नाही आहे तर त्याची क्वांटिटी सुद्धा लिहिलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे अशा अर्थाने की जर समजा एखादा माणूस असं आपण धरलं की काहीतरी मनाचं लिहितोय तर तो एखाद दोन पदार्थाची नावं लिहू शकेल, चार पानांची यादी तो आपल्या मनाने लिहू शकत नाही आणि क्वांटिटी तर आपल्या मनाने लिहू शकणार नाही. त्यामुळे याचा अर्थ सरळ असा आहे की जो हा माणूस आहे त्याला छत्रपती शिवराय, त्यांच्या आसपास त्यांच्या वेळेला किंवा त्यांच्यानंतर असणाऱ्या सगळ्या व्यक्ती, घटना, प्रसंग हे त्याला नीट माहिती आहे. त्याला छत्रपती संभाजी महाराजांबद्दलही माहिती आहे आणि रायगडावरची जी सामानाची यादी आहे त्याची कुठली तरी प्रत एखाद्या कारकुनाकडे त्यांनी वाचलेली आहे आणि ती बघून त्यांनी ती उतरवलेली आहे, हे निश्चित सांगता येतं. आणि ही बखर साधारणपणे 1740 ते 1750च्या मध्ये लिहिली गेलेली असावी असा अंदाज आहे. याचं कारण त्यातली शेवटची एंट्री अशी आहे.